नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण पाहणार आहोत झटपट पनीर पराठा कसा बनवायचा ते. सुरुवातीला आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर आमचूर पावडर टाकायची, मिरी पावडर टाकायची, 1 टेबल स्पून धना पावडर टाकूया. त्यानंतर 1 टेबल स्पून जिरा पावडर टाकायची. त्यानंतर 1 टेबल स्पून लाल तिखट टाकूया. अर्धा टीस्पून हळद टाकायची. हळद नेहमी थोडीशीच टाकायची. त्यानंतर ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडंसं तेल टाकायचं. ह्याने पराठे फारच नरम असे होतात. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर तीही तुम्ही टाकू शकता, त्याने चव फार छान येते. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. फारच चविष्ट आपले हे पराठे होतात आणि झटपटही होतात. इथे मी गव्हाच्या पिठामध्ये थोडासा रवा आणि तेल टाकून मळून घेतलेला आहे आणि तासभरासाठी मुरत ठेवलेला. त्यांनी पराठे फार सॉफ्ट होतात. अशा पद्धतीने तुम्ही सारण भरू शकता. त्यानंतर ते चारही बाजूनी व्यवस्थित लाटून घ्यायचं, जेणेकरून आतलं जे सारण आहे ते चारही बाजूनी पसरतं. फारच चविष्ट असे हे पराठे होतात. तुम्हीही ट्राय करा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघू शकता चारी बाजूनी सारण पसरलेलं आहे. लहान मुलांसाठी बनवतोय त्यामुळे या पराठ्यांमध्ये मी हिरवी मिरचीचा वापर केला नाही आहे. अतिशय आवडीने लहान मुलं हा पराठा खातात. फारच चविष्ट असा हा पराठा होतो. आता याला आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. तूप लावून भाजलं की पराठे फारच चविष्ट लागतात. दोन्ही बाजूने तूप लावून पराठे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मस्त आपला झटपट आणि चविष्ट असा पनीर पराठा रेडी झालेला आहे. बघू शकता फारच छान दिसतो आहे पराठा. बघू शकता आतमध्ये सारण सगळीकडे पसरलेलं आहे आणि क्रिस्पी पण झालेला आहे आपला पराठा. मस्त आपला झटपट असा पनीर पराठा रेडी झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.